नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
मनोज जरांगे पाटील मुंबईत धडकले आहेत. त्या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे माध्यमांशी बोलताना म्हणाले, राज्यातील ओबीसी समाजाला सरकारने शब्द दिला, सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणार नाही असं सांगितलं. ज्या दिवशी शब्द बदलण्याच्या तयारीत असेल ओबीसी संघटना आणि कार्यकर्ते आंदोलनाच्या तयारीत आहे. संपूर्ण जिल्ह्यात गावोगावी जाऊन जनजागृती करू. तीन फेब्रुवारीला नगरला सभा आहे, सात फेब्रुवारीला चंद्रपुरात मोर्चा आहे. मनात भीती आणि संभ्रम आहे, पण सरकारने शब्द दिल्याने आम्ही आमचा निर्णय किंवा कोणतीही तारीख जाहीर केलेली नाहीये. आम्ही मुंबईला कूच करण्यासाठी प्रतीक्षेत आहे, असं यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. सर्वेक्षणाबाबत देखील त्यांनी आपलं मत व्यक्त केले. पाहुयात ते काय म्हणाल्यात.
असा काही इतिहास झाला तर या क्युरेटिव्ह पिटिशन ज्याच्यावरती चालू आहे त्याप्रमाणे जेव्हा मराठा समाजाला या राज्यामध्ये सरकारने सोळा टक्के अतिरिक्त आरक्षण दिलं होतं, हायकोर्टाने ते बारा आणि तेरा टक्के केलं, तेव्हा एकाही ओबीसी व्यक्तीने त्याला विरोध केलेला नाही. आणि आधी समजा क्युरेटिव्ह पिटिशन मान्य झाली आणि मराठा समाजाला त्या जुन्या निर्णयाप्रमाणे आरक्षण सर देण्याचा निर्णय आला तर आम्ही त्याचं स्वागत करू, आम्ही त्याचा विरोध करणार नाही, कारण तो त्यांचा हक्क आहे. आजही संपूर्ण ओबीसी समाज काय म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळाला पाहिजे, याकरता आम्ही मराठा समाजासोबत आहोत, कालही होतो आजही, पण आमच्या ओबीसीतनं नाही. ओबीसीला चाळीस वर्षाचा प्रदीर्घ संघर्ष करावा लागला त्या काळात. जे ओबीसी समाजाला आरक्षण एकोणीसशे बावन्नला मिळायला पाहिजे होतं ते आम्हाला एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये लागू झालं. या चाळीस वर्षाच्या संघर्षानुसार संविधानिक सत्तावीस टक्के आरक्षण या ओबीसी समाजाला मिळालं. आणि आज जे काय ते म्हणजे आज आम्ही म्हणतो साठ टक्के, पण जेव्हा तो बी पी मंडल साहेबांचा अहवाल सदर झाला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ओबीसीची लोकसंख्या बावन्न टक्के आहे आणि या बावन्न टक्क्याला शंभर टक्के आरक्षण नाही मिळालं, फक्त सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं. आणि आता त्या सत्तावीस टक्क्यामध्ये जर कोणी वाटेकरू होण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही होऊ देणार नाही, कारण ज्या बी पी मंडल आयोगाच्या आधारे या ओबीसी समाजाला, या देशातील साठ टक्के ओबीसी समाजाला आरक्षण दिलं, त्या बी पी मंडल साहेबांच्या अहवालामध्ये मराठा जातीला फॉरवर्ड जात म्हटलेलं आहे आणि फॉरवर्ड पुढारलेली जात म्हणजे फॉरवर्ड कास्ट म्हटलं तर फॉरवर्डला जर बॅकवर्डमध्ये आणायचं असेल तर राज्य मागासवर्गीय आयोग जोपर्यंत ते सिद्ध करत नाही तोपर्यंत राज्य सरकार काहीच करू शकत नाही. राज्य सरकारचे हात बांधलेले आहे.
राज्य सरकार सुमोटो निर्णय घेऊ शकत नाही आणि म्हणून सरकारने याच्यापूर्वी सहा वेळा प्रयत्न केला, आता पुन्हा सातव्यांदा प्रयत्न करत आहे आणि त्यांचं मागासलेपण सिद्ध जर झालं तर कुठलं आरक्षण द्यायचं त्यानंतर सरकार त्याच्यावरती विचार करू शकतो. मागासलेपण सिद्ध झाल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही वारंवार सरकारला विनंती करतो की मागच्या वेळेस गायकवाड अहवालामध्ये जी चूक राज्य सरकारने आणि राज्य मागासवर्गीय आयोगाने केली होती की या मराठा समाजाचं सर्वेक्षण करताना कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा लेवा पाटील लेवा पाटीदार आणि लेवा कुणबी ह्या सहा जाती मिळून अभ्यास केला होता, ज्या सहा जाती ओबीसीमध्ये आहे. आणि मग यावेळेस सर्वेक्षण करताना या सहा जाती वगळून राज्य मागासवर्गीय आयोगाने अभ्यास करावा आणि सत्य परिस्थिती या राज्यापुढे आणावी, ही वारंवार मी सरकारला निवेदन करतो आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.